सुप्रभात मित्रांनो, मी डॉक्टर मेधा देशपांडे, माझ्याबरोबर माझी मैत्रीण संगीताताई नरके.
सुप्रभात.
आम्ही आलो आहे पु ल देशपांडे उद्यानामध्ये आमच्या नेहमीच्या मॉर्निंग वॉकसाठी. तर आजचा आपला विषय चर्चेचा आहे की सप्लिमेंटेशनची गरज आहे का नाही? मला हा प्रश्न अनेक जण विचारतात, त्यामुळे असं वाटतं की आपण बोलावं ह्या विषयावर. आता आपण जेव्हा परीक्षेचा पेपर लिहितो त्यावेळेस पुरवणी मागतात काही विद्यार्थी, म्हणजे सप्लिमेंट्स. त्या कशासाठी? तर आपण लिहिलेलं पुरं पडलं नाही तर अधिक काही लिहायचं आहे आपल्याला पेपर उत्तर पत्रिकेमध्ये, तर आपण सप्लिमेंट मागतो. तसंच आपण जे आहार घेतो किंवा जे अन्नपदार्थ खातो त्याच्यामध्ये आवश्यक ते घटक आपल्याला मिळाले नाही किंवा आपल्याला ताटातलं अन्न आपल्या पोषणासाठी पुरेसं पडलं नाही तर आपल्याला सप्लिमेंट्सची गरज ही निश्चितच असते. पण आता त्याच्याबद्दल पण थोडंसं प्रबोधन करणं आवश्यक आहे लोकांचं की सप्लिमेंट्स पण दोन प्रकारचे असतात, ऑर्गॅनिक आणि केमिकल, म्हणजे नॅचरल आणि अननॅचरल. तर त्याची परीक्षा असणं गरजेचं आहे, कारण आपण मागच्या व्हिडिओत चर्चा केली होती की human body is made up of millions of cells, म्हणजे असंख्य कोशिका किंवा पेशींनी आपलं शरीर बनलेलं असतं. म्हणजे काय नॅचरल असतं ते आपल्या सेल्स ॲब्झॉर्ब करतात आणि शरीराचं पोषण करायला मदत करतात. आणि जे काय केमिकल असतं, सिंथेटिक असतं, त्यांनी आपल्या सगळ्या नर्व्ज, रक्तवाहिन्या, आतडी सगळं चोक होतं आणि मग टॉक्सिन्स जमा होतात आणि मग ती टॉक्सिन्स जर जमली आतड्यामध्ये तर ती अनेक व्याधींना निमंत्रण देतात. त्यामुळे सप्लिमेंटेशन हा एक महत्त्वाचा विषय आहे आजच्या काळामध्ये, कारण पेस्टिसाइड, हर्बिसाइड्सचे रेसिड्यूज सगळे अन्नामध्ये असतात, आर्टिफिशियल कलरिंग, फ्लेवरिंग आहे, प्रदूषणाचे इफेक्ट्स आहेत, एवढंच काय विचारसुद्धा शुद्ध नाही आहेत लोकांचे. तर त्यामुळे सप्लिमेंटेशनची गरज ही आहेच. तर सप्लिमेंटेशनबद्दल एक वेगळा व्हिडिओ मी करणार आहेच, पण आज मी जरा म्हटलं इंट्रोडक्शन देऊया सप्लिमेंटेशन, कारण काही लोकांना वाटतं सप्लिमेंटेशनची अजिबात गरज नाही, आम्ही नॅचरल खातो. तर मी एक डेमो पण करून दाखवणार आहे तुम्हाला की फॉर एक्झाम्पल एक लिंबू, आपण लिंबाचा रस पिळून प्यायलो ग्लासभर पाण्यामध्ये तर त्यात ते किती इफेक्टिव्ह आहे आणि त्याच्या अगेन्स्ट एखादी नॅचरल सप्लिमेंट जर तुम्हाला मिळाली तर ती कितपत इफेक्टिव्ह आहे. कारण नाहीतर काय की पैसा वाया जातो. आज 10-15 रुपयाची 3 लिंब येतात किंवा 2च लिंब येत आहेत, तेवढ्याच 5 रुपयामध्ये जर तुम्हाला एक ऑर्गॅनिक किंवा नॅचरल सप्लिमेंट मिळाली आणि जी 100% ॲब्झॉर्ब होणार आहे तर ती तुमच्यासाठी जास्त रेलेव्हंट आहे, कारण ॲब्झॉर्प्शन हे महत्त्वाचं आहे. कित्येकदा आपण बघतो की लोक म्हणतात की मी रोज पालेभाजी खाते पण माझं हिमोग्लोबिन का वाढत नाही, तर त्यांचा मेटाबॉलिक डिसऑर्डर्स झालेले असतात किंवा त्यांच्या शरीरात टॉक्सिन्स जमलेली असतात, त्यामुळे हा असा प्रकार घडत असतो. याच्याबद्दल त्यांना माहितीच नसते. तर हे प्रबोधन करणं आपल्याला आवश्यक आहे, ज्यामुळे आपला समाज सुदृढ होईल. तर पुढच्या व्हिडिओमधची प्रतीक्षा करा, मी नक्कीच त्यामध्ये डेमो करून दाखवणार आहे. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.